12, 13, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500, 17, 17.5, 1800 रुपये, 1805 रुपये, 1805 रुपये, 1805 रुपये करेट रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये. NS कर. हे 1011, 12, 12.25, 12.5, 13, 13.5, 13, 13, 13.5, 14, 1400 रुपये, 1450 रुपये. बाळूशेठ 14.5 आले.
1300च्या पुढं मला अजिबात नको. तुला 1300 पुढं ज्याला द्यायचं.
1400, 1400 रुपये. हे 12, 13, 14, 15, 15.25, 15.5, 5.75, 16, 16, 16.25, 16.25, 17, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये डबल एकर. हे
बोलता पडलाय.
1500, 1600, 1700, 1700 रुपये, 1710 रुपये, 20 रुपये, 25, 50, 1750 रुपये, 1750, 1750 रुपये डबल एकर. हे 12, 13, 14, 14.25, 14.5, 15, बरे 15, 15.5. अरे एस के का 14. हे 12, 13, 14, 15, 16, 17, 17, 17.5, 7.75, 1800 रुपये, 5, 1805 रुपये, 1805 रुपये.
अरे मार 1500. 8, 17.5.
पाचच्या पुढं या झाला ना तुम्ही. 1810 रुपये, 25, 1825 रुपये डबल एकर. हे 12, 13, 14, 14.25, 14.5, किती? 14.5, 14.5, 14.5, 15, 14, 16, 16.5, 17, 17.25, 17.5, 7.75, 18.75, 1800 रुपये डबल एकर.
नाही रे, काही बी नको लिहू. 18.
हे 12, 13, 14, 16.5, 6.75, 1700 रुपये, 5, 10, 25, 1750, 75, 1775 रुपये, 1775 डबल एकर.
ए, नाव लावून फक्त 10 गोण्याचं.
15, 50,
10 गोणे फक्त माझ झाली गाडी.
10 गोणे, 10 गोणे.
1650,
चिठ्ठी दाखवतात फोटो 259 गोण्या.
1700 रुपये वीस.
1700 रुपये.
खरंच 10 गोणे, एक शब्द नाही बोलणार
एवढं 11.
नाही शब्द गोडे बोला
बस, काय बोलणार नाही. बस.
बोलायला पाहिजे ना तू. हे किती?
मला काय होतं, बस का तुझ्या दुकानी गाडी लावली ना, गाडी पास होती माझी.
हे 12, 13, 14, 14.25, 16, 16.25, 16.5, 17, 17.5, 1750 रुपये डबल एकर.
माल घेतला आहे का नाही?